खरोखरच आनंद होते की आपला कार्यक्रम आज संध्याकाळी साडेसात वाजता होता पण मानवमध्ये सुद्धा कार्यक्रम आहे आणि उद्या साहेबांचं अधिवेशन आहे तो साहेबांनी सांगितलं जरा कार्यक्रम लवकर आणि एका फक्त मेसेजवर हा हॉल भरला बाहेर लवकर खरोखरच तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आणि खास विशेष करून आमचे केसरकर साहेब मुद्दा म्हणून साहेबांच्या वाढदिवसासाठी इथं आलेत रेशी मीटर जाऊन सांगितलं होतं मला बोलले होते की समजू मी शंभर टक्के ना आणि आपले शब्दाप्रमाणे आज भाई आले भाई इथं सुद्धा सह्याद्री फाउंडेशन आणि सह्याद्री फाउंडेशन आणि संजू भेटत होते मला मी आभार व्यक्त करतो मी एवढंच सांगेन साहेबांबद्दल की गेली दोन हजार दहा पासून म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सन्मानिय निलेशी राणे साहेबांवर पण मी काम करतो मला वाटत नाही की या पंधरा वर्षांमध्ये साहेब माझ्यावर कधी रागवले आणि रागवण्याची संधी या पंधरा वर्षात मी कधी साहेबांना दिली नाही आणि बोललेला शब्द धमणारा नेता कसा असावं हे निलेशी साहेबांच्या आम्हाला अनुभवात बघायला मिळालं मग तो कोणताही शब्द असो मैत्रीला जपणारा नेता असं म्हणून त्यांची ख्याती आहे एकदा निले साहेबांबरोबर एकदा सगळ्यांची ओळख झाली कि नावाने हात मारतात एकदा बघितल्यानंतर असे त्यांची खासियत आहे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आकर्षित होत हिंदुत्वाचं काम सध्या ते जोरामध्ये त्यांचं चालू आहे आदिवासी ज्या प्रकारे त्यांनी प्रश्न उपस्थित केले आपलं सरकार आणि आपल्या सरकारला ठणकावून विचारणारे सन्मान आहेत त्याच्यामुळे अशा नेत्याचा वाढदिवसा साजरा करताना आणि मला वाटतं की या पंधरा वर्षात सावंतवाडी शहरामध्ये आम्ही साहेब तुमचा प्रथमच वाढदिवस करतोय आणि प्लान वेगळे होते पण मला खूप या गोष्टी आनंद होते की सर्वच कार्यकर्ते इथं तुम्ही जमलात आणि साहेब बाकी सगळे साहेब दोन प्रवेश आहेत उद्धव ठाकरे साहेब त्याच्याशी तुम्हाला मी फ्री होऊन बोललो होतो की आपल्याला इथं प्रवेश घ्यायचा आहे म्हणून मी जास्त काही बोलत नाही आणि दोन मिनिटं एक कार्यकर्ता म्हणून बोलावं असं वाटतं सिंधुरत्नमध्ये वा केसर साहेबांनी जे काम केलं ते अलौकिक आहे पण केसरकर आणि केसरकर साहेबांनी कधीही त्याचा मोठेपणा घेताना बघत नाही या जागी जर दुसरे कोण असले असते ते वर वर ते ते तर त्यांनी त्यांच्यावर चांगलं झाले असते प्रत्येक मध्ये मी हे केलं ते केलं मी त्यांच्यावर निवडणूक का जेव्हा फिरलो एक चांगली अनुभवाला मिळाली पंचवीस हजार कोटीची कामं त्यांच्यानी पाहत वाचली एका साधी गोष्ट नाही कामामध्ये एखादं काम हातीत घेतलं की ते केसरकर साहेब करतातच आता मला त्यांच्या सर्व सहकार्याबरोबर माझी चांगली जडणघडण आहे त्याच्यात मग सिंधुरत्न म्हणणं आता ते मला गाई सुद्धा आणते रोजगार तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये फिरलात तर केसरकर साहेबांनी तुम्हाला जाणतो की बेरोजगार दिसते रोजगार देण्यासाठी सतत ते प्रयत्नशील आहेत त्यामुळे केसरकर साहेबांचा सुद्धा आहे इथं त्यांचं कार्य सांगणं हा वेळ शोधापणे केव्हा तरी निश्चितपणे साहेब आपल्याला संधी मिळेल येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये केसरकरांचं कार्य सुद्धा ह्या मतसंघात कळलं पाहिजे आणि जास्त मी वेळ घेत नाही आणि निरेश राणे साहेब मग सावंत करणं तुम्हाला ॲटोमॅटिक या पाटेकरांच्या तुम्हाला मी सांगतो भविष्यात तुमचं यश निश्चित आहे तुम्ही मोठ्या पदावर जाल असे मी पाटेकरजींनी प्रार्थना करतो येणारा काळ हा तुमचा आहे या वाटीने सांगतो आणि होत नाही आज आमदार भविष्यात तुम्ही याच ठिकाणी मंत्री म्हणून याल एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या मी लागला शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो जय जय महाराज Sí, gracias You. Happy, birthday, happy birthday to you, <laughs> you. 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 Happy, birthday. happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,